नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत मित्रांनो. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी आजची मोठी अपडेट. इथे स्वाक्षरी केली तरच मिळणार डिसेंबरचे निवृत्ती वेतन. राज्य शासकीय सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांनी आधी करावे हे काम. जाणून घ्या कोणते काम करायचे आहे, त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला आपण सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना निवृत्तीच्या कालावधीत दर महिन्याला मिळणारे निवृत्तीवेतन हा मोठा आधार असतो. निवृत्तीवेतनावर त्यांचे महिन्याचे संपूर्ण गणित अवलंबून असते. वयाच्या साठीनंतर आजारपणाचा अधिक खर्च असतो. निवृत्तीवेतनातील बराचसा पैसा आजारपणावर खर्च होतो. त्यामुळे कधी निवृत्तीवेतन बँकेत जमा होण्यास उशीर झाला तर सेवानिवृत्त सरकारी कर्मचारी बेचैन होतात. महिन्याच्या एक तारखेलाच बँकेत जाऊन निवृत्तीवेतन जमा झाले की नाही याची चौकशी केली जाते. दरवर्षी नियमितपणे निवृत्तीवेतन मिळण्यासाठी राज्य सरकारच्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना एक गोष्ट करणे भाग असते. दरवर्षी नोव्हेंबर महिन्यात निवृत्तीवेतनधारकांना ही गोष्ट करावीच लागते, अन्यथा डिसेंबरपासून पुढील महिन्याचे निवृत्तीवेतन बंद पडण्याचा धोका असतो. राज्य सरकारच्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना महाराष्ट्र कोषागार नियम एकोणीसशे अडुसष्टच्या नियम तीनशे पस्तीस नुसार एक नोव्हेंबर रोजी हयात असल्याचे प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. याशिवाय कुटुंब निवृत्तीवेतनधारकाने ज्यामुळे निवृत्तीवेतन बंद होईल अशी घटना घडली नाही असे प्रमाणपत्र, तसेच प्रत्येक महामंडळे किंवा ज्या संस्थांना शासकीय मदत मिळते अशा संस्थांमध्ये सेवा न केल्याबाबतचे प्रमाणपत्र नोव्हेंबरमध्ये सादर करणे आवश्यक आहे. त्यानुसार नाशिक जिल्ह्यातील सर्व राज्य शासकीय सेवानिवृत्ती वेतनधारक आणि कुटुंब निवृत्ती वेतनधारकांसाठी या वर्षीच्या हयातीच्या दाखल्यांच्या याद्या जिल्ह्यातील निवृत्तीवेतन मिळणाऱ्या सर्व बँकांना जिल्हा कोषागार कार्यालयामार्फत उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. त्या अनुषंगाने नाशिक जिल्ह्यातील शासकीय निवृत्ती वेतनधारकांनी प्रलंबित हयातीचे दाखले त्वरित नजीकच्या उपकोषागार आणि कोषागार कार्यालयात सादर करावेत असे आवाहन नाशिक जिल्हा कोषागार अधिकारी सचिन धस यांनी केलेले आहे. नाशिक जिल्ह्यातील निवृत्तीवेतनधारक ज्या बँकेतून निवृत्तीवेतन घेत असतील त्यांच्यासाठी जीवन प्रमाण प्रणाली बँकेच्या सक्षम प्राधिकरणासमोर नोंदवहीत स्वाक्षरी करणे किंवा विहित नमुन्यातील प्रमाणपत्र कोषागार कार्यालयात सादर करणे असे तीन पर्याय उपलब्ध करून दिलेले आहेत. त्या तीन पर्यायापैकी एक पर्यायाचा वापर करून निवृत्तीवेतनधारकांनी हयात असल्याबाबतची औपचारिकता पूर्ण केल्यावर त्यांना डिसेंबर दोन हजार पंचवीसचे निवृत्तीवेतन किंवा कुटुंब निवृत्तीवेतन दिले जाईल. तथापि ज्या निवृत्तीवेतनधारकांनी अद्याप हयातीच्या प्रमाणपत्राबाबत वरील तीन पर्यायापैकी एकाही पर्यायाचा वापर केलेला नसल्यास त्यांना हयातीच्या प्रमाणपत्राअभावी डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून निवृत्तीवेतन प्रदान केले जाणार नसल्याचा इशारा नाशिक जिल्हा कोषागार अधिकारी धस यांनी दिला आहे. सर्व निवृत्तीवेतनधारकांनी संबंधित बँक शाखा व्यवस्थापक यांच्याकडे जाऊन जिल्हा कोषागार कार्यालयामार्फत सादर करण्यात आलेल्या हयातीच्या दाखल्याच्या यादीमध्ये स्वाक्षरी करावी, अन्यथा जीवन प्रणालीचे द्वारे तयार होणारे प्रमाणपत्र कोषागार कार्यालयात अथवा नजीकच्या उपकोषागार कार्यालयात जमा करायचे आहे. पुन्हा भेटूया नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.